नमस्कार मंडळी, मी Akshay khochade एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण आलेलो आहे कोकणामध्ये भाऊ बहीण भाचे या फॅमिलीसोबत. आज आपण बनवणार आहोत कौलारू चिकन. तर हे आपलं छोटासा खोपटा आहे, तर ह्याच्यात सनसेट पण व्हायला आलाय, तुम्ही पाहू शकता. मस्तपैकी असा नजारा आहे पूर्ण, पक्ष्यांचा किलबिलाट आहे, एकदम सुंदर असं वातावरण झालं आहे आणि त्याच्यात आपण बनवणार आहोत कौलारू चिकन. तर चला पाहूया. तर आपण घेतलाय चिकन, हे 1.5 किलो चिकन आहे, दह्याचा डबा आहे, एव्हरेस्टचा मसाला आहे बिना स्पॉन्सर्डवाला, जिंजर गार्लिक पेस्ट आणि हे घरातनं चोरून आणले हळद मीठ मसाला आणि हा जुगाडू तेलाचा डबा आपला. तर या चला पटकन बघूया रेसिपी, मॅरिनेट करूया. तर आता आपण चिकनमध्ये टाकतोय दही,
हे भारी आहे.
टाकूया आधी एक पाऊच टाकूया, नंतर
आले म्हणतो.
मसाला,
मग आला म्हणून मी आलो म्हणतो, आला म्हणतो.
पॉज कर, एक चमचा मसाला, थोडीशी हळद, एक चमचा मीठ. तर आता आपण याला या आपल्या मस्तपैकी हाताने मॅरिनेट करून घेऊया. तर मॅरिनेट होईपर्यंत पार्टी कौल गरम व्हायची तयारी चालू आहे, तर बघा.
अरे अरे अरे. हे तुझा हा.
मीठ टाका, साईडला घे, साईडला घे, पेंडा घे, हे आवाज रिमूव्ह करेल.
तर आपल्या कौलारू चिकनच्या पार्टीमध्ये आपला नवीन मेंबर ऍड झाला, आपला भाऊ आलाय खास ratnagiri वर कौलारू चिकनसाठी. तर जरा त्याचा हातबोट पण लागला जरा मॅरिनेशनमध्ये. तर पुढच्या व्हिडिओमध्ये हा पूर्ण दिसेल आपल्याला काय काय मदत करताना. अजून एक आपला पार्टनर आहे जे येत आहे, पार्टी तयारी करताय. तर चला, तर आपल्या भाच्याने चुलीवर कौल गरम करायला ठेवलेला आहे. आता ते गरम होईल. आपण हे मस्त मॅरिनेट झालेलं चिकन आता रोस्ट करायला ठेवूया. हा? नाही, त्यासाठी नाही, तो तिचा असला त्याचा काय मॅटर नाही.
तापला पण नाही.
हे करायला लागणार हा.
तर आता आपला कौल गरम झालेला आहे. आता हे चिकन आपण कौलावर टाकूया.
हे नको, असं नको देऊ.
हा, तेल टाक जरा.
ते करतो मी थोडंसं.
आणि आग जराशी वाढव, कारण कौल गरम नाही झाला.
एकदम पण जास्त नको, नॉर्मल असं तेल ठेवूया, कारण का माहिती तेल थोडं.
आता आपण जातो जांभळं काढायला. त्यासाठी मी कोका तयार करते.
त्या साईडने कर.
तर आपला खोका तयार होत आहे.
आम्हाला फक्त तुझा कंटेंट पाहिजे, फिरवायचा मान आम्ही तुला दिला. तो हे बघ.
तयार झाला आहे. चला तर मग आपण जांभळं काढायला जाऊया.
या.
काय काय गांजा खा.
हा, रात्री जाते म्हणजे उद्या सकाळी पोहोचेल असं आहे.
ओके, Not a फेटा. मला फेटा नाही समजत.
आणि जर हा लक्झरी भेटणार पण कॉस्टली पण नाही, हेच आहे ना त्याच्यात काय.
काय होत
प्लेट नाही आणली का तू? त्याच्यावरच घ्यायचं का परत? हे द्या याच्यावर पानांवर.
कशाला प्लेट? ह्याला तर प्लेट पण अरे
कॅच पकड एक एक.
रात्रीच्या गाडीला गर्दी भरपूर होती.
टाक, थांब, थांब, थांब.
हे ते बॉक्स पकड, मी टाकतो.
नाही, असं फेक, असं फेक.
हा, ही लाईन झाली आहे ना.
नाही काढू दिसत आहे.
ठीक आहे.
मला असं वाटतंय ना की पाचच्या साईडला आगत नाही लागत.
असतेच गर्दी बाबा, चढायला जागाच नसते.
नाही लागत आहे.
मग एक काम करूया, ही लाईन तिकडे टाकूया, ती लाईन इथे घेऊया.
सगळे गेले आत? वाव.
हे बस झाली ना, उतरू.
अरे काल्या पाचच आहेत ती.
आपला व्हिडिओ.
हा
ओके.
हा, बस झाली, फिनिश.
तर कौलावरचं चिकन खायसाठी बघा सगळ्यांची मेहनत चालली आहे. आता आमचा नवीन पार्टनर जो येणार होता तो आता ऍड झालाय. चिकन ढवळायचा मान तिला दिलाय.
ऐक,
या जरा फ्रंट अँगलने आपण दाखवूया आपल्या भाचीला.
ए खोबरा दाखव.
स्पॉन्सर.
आणि स्पॉन्सर्ड बाय चिकन आज ह्यांच्याकडनं आहे. भाची. ओहो,
आण ना बरं.
ऐक ना, याकडे घे ना.
आपलं चिकन झालेलं आहे, अजून थोडंसं शिजायचं आहे. ते झालं. हे सगळे आतुर आहेत ह्याच्यावर हल्ला करायला. तोपर्यंत
ठीक आहे.
तर आता आपला पहिला राऊंड तयार होतोय
50% झालाय.
आणि आम्हाला अति घाई आहे म्हणून आम्ही आता दुसऱ्याही राऊंडसाठी दुसरी चूल पेटवलेली आहे आणि त्या होतोय.
हे तिकडे पण बघ.
तिकडे आताच टाकलंय, थांब जरा.
इकडे इकडे आण, खोबऱ्या करतो.
ह्याला चांगली सोय लागते, आग लागते सगळीकडे.
आणि हे बघा बसल्यात सगळे, कधी होणार वाट बघतात.
अशी लागणार.
ए, मी वाचलं नाही ना आता.
कोणाचं वापरू साईचा?
हा, आणि मोबाईल द्या ना.
मग कोणाचा आहे?
ह्याचा पाऊस असतो पूजा, तो 35 रुपयावाला तेलाचा.
कशाचा? ह्याचा ना? अरे नव्हता त्याच्याकडे, विचारलं आम्ही.
अरे तेल कसं येतंय ते आपल्याकडे नव्हता. अरे.
मस्त बनला चिकन.
एक नंबर, भारी.
ते जेवणच्या नंतर घे जेवायचं.
ब्रँड.
खायचं जरा वाटता,
काय वाटतं?
खायचं जरा वाटता नुसता, एकदम स्पायसी, कडक.
मला इथे ठेवून द्या.